मतदान केलेलं काय प्रभू?
निश्चितपणे देशहिताकरिता आज मी मीच नाही, मी तर मतदान केलंच आहे. माझ्या सर्व भंडारा गोंदिया मतदारसंघातील लोकांना मी आवाहन करेल, आज आपण सर्वांनी उन्हाचा तडाखा लक्षात घेता शक्य तितक्या लवकर देशहिताकरिता मतदान करावं, मोठ्या प्रमाणात मतदान करावं. ही आपली लोकशाहीचा मोठा उत्सव आहे. या उत्सवात सर्वांनी अबालवृद्ध ज्यांना ज्यांना शक्य होईल त्या सर्वांनी मतदान मोठ्या प्रमाणात मतदान करावं आणि ह्या लोकशाहीचा महोत्सव जो आपल्या जगातील एक मोठी मोठा लोकशाही देश आपला आहे, याकरता सर्वांनी देशहिताकरिता मतदान करावं असं आवाहन आपल्या माध्यमातून मी सर्व नागरिकांना करतो आहे.
तुमचे विरोधक सांगतात की हे ऐतिहासिक त्यांचा विजय असेल, तुम्ही काय सांगणार?
नाही, विरोधक काय सांगतात हा महत्त्वाचा विषय नाही आहे. आमचा विश्वास आहे आमच्या मतदारावरती, आमच्या कार्यकर्त्यावरती, आमच्या वरिष्ठ नेत्यांनी केलेल्या आत्तापर्यंत कामगिरीवरती, माझ्या कामगिरीवरती आणि या सर्व कामगिरीच्या भरवशावरती आम्ही हा मोठा विजय संपादित करू हा मला विश्वास आहे.
मागच्या वर्षीपेक्षा जास्त, म्हणजे मागच्या वर्षी.
आता लवकरच बघूया, मला वाटत नाही त्याविषयी आत्ता बोलायची गरज आहे. आजचा लोकशाहीचा उत्सव आपण मनवूया.
कुटुंब मतदान केंद्रावर आलं, काय तुमची पहिली प्रतिक्रिया?
जी महाविकास आघाडीतर्फे, काँग्रेस पक्षातर्फे मी भंडारा आणि गोंदिया लोकसभेची निवडणुकीला समोर जात आहो. माननीय नानाभाऊ पटोले यांच्या नेतृत्वामध्ये मी या निवडणुकीला समोर जात आहे. भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याच्या लोकांची, जनतेची ही लढाई झालेली आहे. हे आता स्वतः माझी लढाई नाही, तर जनतेने आपल्या अंगावर ही लढाई घेतलेली आहे. मी एक तरुण आहे, त्यामुळे तरुणांच्या बेरोजगारीच्या प्रश्नांचा मी आवाज होईन. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी मी लढेन. आरोग्य, शिक्षण, बेरोजगारी आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांना सोडवण्याचा मी इमानदारीने एक प्रयत्न करेन आणि मला खात्री आहे या लढाईमध्ये जनतेचेच विजयी विजयी होतील.